नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या समेत पंचायत समितीचे बेलसर गणातील उमेदवार आहेत. काय नाव सर तुमचं?
माझं नाव कैलास पंढरनाथ जगताप.
भारतीय जनता पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. तुमच्या विषयी सर्व गावामध्ये असं सांगितलं की तुम्ही फार काम करता. कशा प्रकारचं काम केलं तुम्ही?
मी काही राजकारणी माणूस नाही आहे. प्रथमतः सुरुवातीपासूनच मला समाजसेवेची आवड होती. यामध्ये मी समाजाची छोटी छोटी कामं सासवडला असताना लोक मला सांगायचे की बाबा आमचा दाखला काढून दे, आमच्या उत्पन्नाचे दाखले काढून दे, आमचं रेशनिंग कार्डाचं काम कर. अशी छोटी छोटी कामं मी लोकांची करत गेलो. त्यानंतर थोडासा कामाचा आवाका वाढवत समाजसेवेने प्रेरित होत मला काही शाळेतील मुलांसाठी जे काही करता येईल, म्हणजे शाळेतील मुलांना वह्या वाटप, पॅड वाटप, दप्तर वाटप, त्यांची फी भरणे, त्यांना गरीब मुलांचं कपडे म्हणजे कपडे वाटप, हे पाहिजे ते मी त्या मुलांना म्हणजे पहिलीपासून ते दहावीपर्यंत आमच्या गावातील सर्व मुलांना मी हे पुरवण्याचं काम केले आहे. त्याचबरोबर आमच्या चिलावळीसारख्या भागात किंवा कडा असेल, कदमवस्ती असेल, गावचा पश्चिमेकडचा भाग, यामुळे कायम दुष्काळ असायचा. मी माझ्या स्वखर्चाने कायम तिथं दरवर्षी 2-3 महिने टँकर, पाण्याचे टँकर लोकांना पिण्यासाठी पाण्याचे टँकर पुरवायचो. प्लस मी आमच्या माळवस्तीला कधी 50 वर्ष रोडचा प्रश्न सुटला नव्हता, त्या लोकांना एकत्र करून मी माझ्या स्वखर्चाने एक अर्धा किलोमीटर त्या ठिकाणी रोड करून दिला. महिलांसाठी अनेक व्यावसायिक उपक्रम राबवले, त्यांच्यासाठी मी विविध छोटे छोटे असे गृहउद्योग याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यांना प्रशिक्षण मिळावं म्हणून प्रयत्न केलेले आहेत. 8 मार्च हा जागतिक महिला दिनानिमित्त मी दरवर्षी त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर राबवतो. त्यांना काही विविध म्हणजे आजारात त्या लोकांना मी मोठे काही आजार सापडले तर त्यांचे फ्री ऑफ कॉस्ट ऑपरेशन पण विविध संस्थांच्या माध्यमातून करून देतो. त्याचबरोबर जे काही आमच्या दर महिन्याला न चुकता मी डोळ्यांचे शिबिर राबवतो. जवळजवळ मी खळद, शिवरी, बेलसर, पारगाव, खानोडी, मंजवडी, एखतपूर या सर्वच गावात वेगवेगळ्या पद्धतीने डोळ्याचे शिबिर आयोजित केले आहे आणि त्याच्यात जवळजवळ 500-550 लोकांना मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देसाई हॉस्पिटल असेल, विविध हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे ऑपरेशन करून दिलेले आहेत. अशा विविध योजना गुरांचे आमच्या गावात मागं लंपीची ज्यावेळेस साथ आली होती त्यावेळेस त्या जनावरांना मोफत लस उपलब्ध त्या ठिकाणी करून दिली. डॉक्टरांना सांगून काही कमी कॉस्टमध्ये इंजेक्शन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. अशा विविध योजना कोरोनाच्या काळात तर मी जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी लढलेलो आहे. अनेक लोकांना मी गावात फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळीकडे गावाची फवारणी केली. हॉस्पिटल स्वपन हॉस्पिटल त्याचे डॉक्टर संदीप होले यांनी मला सहकार्य केलं. मी पूर्ण बेलसरचे आरोग्य तपासणी केली त्यावेळेस. त्याचबरोबर लोक घरात असताना त्यामुळे मी इतर संस्थाच्या मदतीने त्या ठिकाणी भरपूर असे किराण्याचे किट वगैरे उपलब्ध करून दिले. काही लोकांना, रुग्णांना काय कॉट उपलब्ध होत नव्हते, अशा ठिकाणी कॉट उपलब्ध करून दिल्या. असं पूर्णपणे झोकून देऊन मी त्या कोरोनाच्या काळामध्ये काम केलं. त्याच्याच लोकांनी मला प्रतिसाद देऊन माझ्या पत्नीला आणि मला दोघांनाही चांगल्या उच्चांकी मताधिक्याने बेलसर ग्रामपंचायतीसाठी काम करण्याची संधी दिली. त्याचंच मी पुढं लोकांच्या विविध प्रश्नांचे काम करत राहिलो आणि लोकांना आमच्या गावात मी मोठ्या प्रमाणात सहकार्य करत राहिलो. त्यातूनच मला पक्षाने माझे हे म्हणजे कामाची हटोटी पाहून मला या ठिकाणी उमेदवारी दिली.
मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना एकच आवाहन करतो की तुम्ही आता पाहताय की कितीतरी लोक आता पैशाच्या जोरावर इलेक्शन खेळू पाहतायत. काही लोक 2 महिन्यापासून देवदर्शन करतायत, कोण कुठं जेवणावळी चालू आहेत, विविध प्रकारचे प्रलोभन दाखवतात. परंतु मी लोकांना माझ्या मतदार बंधू भगिनींना एकच सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या 2 महिन्याचं ह्याला म्हणजे 2 महिन्याच्या आमिषाला बळी न पडता 5 वर्ष तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं जो राबतो त्यालाच निवडून द्या, असं मी सर्व मतदार बंधूंना आवाहन करतो तुमच्या माध्यमातून.
धन्यवाद.